Nanded Lok Sabha मतदारसंघाचे दिवंगत खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाचे स्वप्न पाहिले होते. हे स्वप्न बघत असताना नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले पाहिजेत, असे लोकसभेचे उमेदवार नरेंद्र पाटील चव्हाण यांनी शोकसभेत मार्गदर्शन करताना व्यक्त केले आहे. मुखेड या ठिकाणी दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर त्यांच्या कुटुंबाला आधार आणि शक्ती देण्यासाठी बेटमोगरेकर कुटुंबाच्या वतीने शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. मुखेड कंधार मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी या विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष तथा मुखेड तालुक्यात विकासाची गंगा आणणारे भावी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर हे आमदार म्हणून पुन्हा विजयी झाले पाहिजेत, ही वसंतराव चव्हाण साहेबांची इच्छा होती. त्यामुळे स्वर्गीय वसंतराव चव्हाण यांचे स्वप्न साकार करायचे असेल तर मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघातून आपल्याला हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांना आमदार म्हणून निवडून आणावे लागेल. त्यासाठी आतापासूनच मोर्चे बांधणी करावी, असे आवाहन दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र तथा काँग्रेस पक्षाने लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित केलेले प्राध्यापक रवींद्र पाटील चव्हाण यांनी व्यक्त केले. माजी आमदार तथा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या आयोजनातून मुखेड कंधार विधानसभा काँग्रेसच्या वतीने दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आयोजित करण्यात आलेल्या शोकसभेत ते बोलत होते. यावेळी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा माजी आमदार शोकसभेचे आयोजक हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्यासह उपमहापौर आनंदराव चव्हाण, नायगावचे उपनगराध्यक्ष विजय चव्हाण, श्रीनिवास पाटील चव्हाण, नगरसेवक पंकज चव्हाण, मुखेडचे माजी नगराध्यक्ष बाबू सावकार देबडवार, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
त्यामुळं आमचं एवढं दुःखाचं डोंगर आमच्यावर पसरला होता. त्यामुळे या तमाम मतदारसंघामधल्या लोकांनी आपण समजून घेतलं पाहिजे की मी गेल्या एक महिन्यापासून कुठल्या सार्वजनिक कार्यक्रमामध्ये मी आलो नाही, कोणत्या गावाला फिरलो नाही. वसंतरावजी चव्हाण साहेब जेव्हा खासदार झाल्यानंतर मी आभार प्रदर्शनाचा दौरा आणि संवाद यात्रा म्हणून काढली होती. मी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितलेली आहे, माझ्यासोबत बरेच लोकांनी मागितलेली आहे. आता बोलता बोलता आमचे लोबंदे साहेब सांगितले की आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे. तुम्हाला माहित आहे लोबंदे साहेब, माझाही स्वभाव आणि तुमचाही स्वभाव आमच्यावर तापड आहे.
तुम्ही आघाडीचा धर्म पाळता आणि आम्ही आघाडीचा धर्म पाळता, पण मी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आपला उमेदवारी मागितलेली आहे. तुमचं सहकार्य म्हणून, तुमचं सहकार्य घेतल्याशिवाय मी काय पुढे जाणार नाही. तुमचं सहकार्याची अपेक्षा म्हणूनच मी आज उमेदवारी मागितलेली आहे आणि निश्चितपणाने काँग्रेस पक्षाची उमेदवारी जर मिळाली तर शंभर टक्के मला ही निवडणूक लढवायची आहे आणि तुमच्या जोरावर लढवायची आहे.
मागे राहील. काल परवा आमची वीस तारखेला नानाभाऊ पटोले प्रदेशाध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली मुंबईला आणि त्यांनी सांगितलं की रवींद्र, आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की वसंतरावचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर त्या ठिकाणी तुझ्या रूपानं आणि नायगावकरच्या रूपानं आपल्याला या ठिकाणी लोकसभेला स्वप्न त्यांचं पूर्ण करायचं आहे. आज वसंतरावजी चव्हाण साहेबांचा स्वभाव आपल्याला सर्वांना माहित आहे. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणारा माणूस तो ती व्यक्ती होती. आज गेली चोवीस वर्ष नायगावचे सरपंच, दोन वेळेस जिल्हा परिषद सदस्य, तीन वेळेस आमदार, एवढा प्रदीर्घ अनुभव असताना सुद्धा सामान्य व्यक्ती जरी त्यांच्या दारात जरी आला तर त्याला बोलल्याशिवाय ते पुढे जायचं नाही. त्याचं काम काय आहे, त्याची अडचण काय आहे, त्या अडचण सोडवण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे हे सगळ्या गुण त्यांच्यामध्ये होते. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी मी निश्चितच आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी एवढंच सांगतो की येणारी लोकसभा असेल का विधानसभा असेल, विधानसभाच्या बाबतीत जर सांगितलं सांगायचं झालं तर रॅपनवाड साहेबांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी MAHARASHTRA मध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे.
प्रतिनिधी Mujib Sayyad, N T V news Marathi, Mukhed, Nanded.